अहो महाराष्ट्राचा, सह्याद्रीचा आणि रायगडाचा शाहीर आला, शाहीर थाटाचा आला, आला. अन शंभू राजाच गातो गुणगान, ठेवा ध्यानात. हे धीर धीर हे धीर धीर हे धीर हे धीर हे धीर. मंडळी, काय प्रसंग आहे? प्रसंग मंडळी असा होता, शिवाजी राजांच्या भोसले कुळाला 14 जानेवारीला मंडळी पुरंदर किल्ल्यावर, त्या पुरंदराच्या नगारखान्यामध्ये महाराणी येसुबाईच्या त्या पुण्य फळाला, त्या उदराला शंभू राजांचा जन्म झाला मंडळी. आणि काय झालं, जन्मताच ज्या बाळाला मंडळी अन्याय सहन करावा लागला, माझ्या शंभू राजाला, माझ्या शंभू राजाला त्याच्या आईचं दूध मंडळी पिता आलं नाही. म्हणजे जन्मापासून आईच्या दुधाला मोहताज झाला माझा शंभू राजा. मंडळी, शंभू राजाला दूध पाजण्यासाठी एका धाराऊची व्यवस्था केली होती. ती भाग्यवंत माता आधी येऊन आपली भरलेली कास शंभूराजाच्या मुखामध्ये आटवायची आणि उरलं सुरलं दूध घेऊन आपल्या बाळाला पाजायची मंडळी. असा माझा शंभूराजा वाढला आणि अवघ्या वयाच्या दुसऱ्या वर्षी, अवघ्या वयाच्या दुसऱ्या वर्षी काय झालं? राजगडावर सई माता, महाराणी आई साहेबा सई माता शिवाजी राजांचा हातात हात धरलेला आहे आणि इकडं वाई मार्गे प्रतापगडावर चाल करून अफजल खान आलेला आहे. म्हणजे काय झालं, एक जीव येत होता आणि एक जीव जात होता. सईबाई शिवाजी राजांचा हातात हात धरून म्हणतात, राजे, राजे, माझ्या शंभूला सांभाळणार ना, माझ्या शंभूला सांभाळणार ना? राजाने मान हलवली. राजे, राजे, माझा शंभू चुकला, काही वाईट वागला तर त्याला शिक्षा करताना ध्यानात ठेवा, तुम्हाला मासाहेब आहेत, शंभू राजाला आई नसणार आहे. राजे म्हणाले, सईबाई, सईबाई, तीळ मात्र शंभूला दुखावणार नाही. आणि हे राजांचे शब्द ऐकतात सहीच्या जडदेहातून चैतन्य निघून गेलं. आणि अवघ्या वयाच्या दुसऱ्या वर्षी आपल्या आईच्या प्रेमाला मुकला होता माझा शंभू राजा. जिजाऊंच्या छत्रछायेकडे वाढू लागला. व्यायाम, दांडपट्टा, तलवारबाजी, मैदानी खेळ जिजाऊन त्यांना शिकवलं. रामकृष्णाप्रमाणे आपल्या वडिलांचे पराक्रम सांगितले, शाहिस्ते खानाची फजिती, अफजल खानाचा वध. आणि हे ऐकून माझा शंभू राजा वाढू लागला. अवघ्या वयाच्या मंडळी, अवघ्या वयाच्या 14व्या.